नमस्कार, Swaroop Chhandkalaमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. या चॅनेलवर तुम्हाला स्वादिष्ट रुचकर पाककला आणि सुंदर अनोखी हस्तकला यासंबंधीचे व्हिडिओज पाहायला मिळतील, म्हणूनच चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला नक्की व्हिडिओज आवडतील. नवरात्र, दिवाळी असे सण आपल्याकडे आले की आपल्याला सजावट करायची असते. गणपतीच्या दिवसांमध्ये सुद्धा आपण सजावट करतो. सण कुठलाही असला तरी आपल्याला रंगीबेरंगी सजावट करायला आवडते. म्हणूनच डेकोरेशनसाठी असं बनवूया रंगीबेरंगी डिझाईन. तर यासाठी मी इथे फेदर वूल घेतलेली आहे आणि हा न तुटणारा धागा म्हणजे आपण गोधडीला वापरतो त्या प्रकारचा धागा घेतलेला आहे. इथे फेदर वूलचं मी अंदाजे माझ्या वीतीप्रमाणे माप घेतलेलं आहे आणि तो धागा डबल केला आहे, म्हणजे एक वीत असं माप घेऊन डबल करून घेतला आहे. आता याच मापाप्रमाणे, अखंड मापाप्रमाणे सोळा धागे कापायचे आहेत, म्हणजे एकूण सतरा कापायचे आहेत, पण मी आत्ता सोळा कापून घेते आहे. नंतर एक धागा कापून घ्यायचा आहे. या प्रकारे सोळा धागे कापून घेतलेले आहेत. एक धागा नंतर लागणार आहे, तो आपण बाजूला ठेवू. तर याचं सगळी टोकं एकत्र करायची आणि मध्यभागी आपल्याला पांढऱ्या रंगाचा धागा बांधायचा आहे. कसं बांधायचं आहे दाखवते. ही सगळी टोकं, दोन्हीकडची टोकं आहेत ना, ही एकत्र करायची व्यवस्थित आणि त्यानंतर त्याचा मध्य काढायचा, कारण आपण ही एक माप घेऊन कापलेले आहेत धागे. या पद्धतीनं याचा मला जो सेंटर मिळतोय तिथे मी पांढऱ्या रंगाचा धागा बांधून घेणार आहे, जेणेकरून हे धागे सगळे एकत्र घट्ट बांधले जातील. इथे गाठ मारताना घट्ट गाठ मारून घ्यायची आणि दोन फेरे करून घ्यायचे. एका बाजूला एक गाठ घ्यायची आणि दुसऱ्या बाजूला दोन गाठी मारून घ्यायच्या.
या व्हिडिओतून मी काही आयडियाज वेगवेगळ्या शेअर करणार आहे. सेम डिझाईन करून वेगवेगळ्या आयडियाज वापरून कसं बनवता येईल ते मी दाखवणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या आयडियाज बघता येतील, ट्रिक्स बघता येतील. तर आता हे धागे मी हातानं अंदाजे माप घेतलं आणि धागे कापून घेतले आणि ते बांधून घेतले. आता तुम्हाला तीच दुसरी पद्धत दाखवते. इथे आपल्याकडे वेईंग मशीन असतं, तर त्याला सोळा वेळा असं फेरे करून घेतलेत. हे मापसुद्धा मगाशी जे एक वीत याप्रमाणे डबल करून घेतलं तेच हे माप आहे आणि म्हणून मी इथे जिथे डाव्या हाताचा अंगठा आहे त्या ठिकाणीच धाग्याची सुरुवात केली होती आणि तिथेच मी धागा थांबवलेला आहे. तर तिथे धागा कापायचा आहे, पण त्याचबरोबर वेईंग मशीन आपण जर वापरून अशा पद्धतीनं धागा गुंडाळून घेतला तर आपल्याला हा दोरा बांधायला सुद्धा खूप सोपं जातं. अगदी याच्यामध्ये मागे पुढे अशी जी गॅप आहे त्याच्यातून धागा पास करून घ्यायचा आणि त्यानंतर बरोबर मध्यभागी म्हणजे मगाशी जिथे अंगठा ठेवला होता त्याच्या ती टोकं धरायची आहेत आपल्याला आणि त्याप्रमाणे मी बरोबर इकडे मध्यावर धागा बांधून घेतला आहे. आता इकडच्या गॅपमध्ये कत्री घालून हे धागे कापणं खूप सोपं होतं. इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसत असेल, धागा कापणं एकदम सोपं झालं आणि दोन्ही बाजूच्या धाग्यांची उंची एकसारखीच राहिली. अगदी सोप्या पद्धतीनं हे असे धागे कट करता येतात आणि आपण हे पटापट भरपूर प्रमाणात बनवू शकतो. तुम्ही बघू शकताय की इथे कट केल्यानंतर धागे समान दिसत आहेत आणि पांढरा धागा आधीच बांधून घेतल्यामुळे टोकं एकसारखी करून घ्यायची गरज पडत नाही. आता तुम्हाला आणखीन एक पद्धत दाखवते. आता मी हे पुन्हा एक वीत धरून डबलचं माप करून घेतलंय. आता तुम्हाला मी आणखीन एक पद्धत दाखवते की हा आपला टिफिन बॉक्स आहे. तर इथे हे आता तुम्ही बघू शकताय की अखंड फेरा घेतल्यानंतर जे माप आपलं आहे ठरवलेलं त्याप्रमाणे आपल्याला इथे गुंडाळता येतो.
तर वेईंग स्केल नसेल तर अशा पद्धतीनं डबा, खोका आपण धरून त्या पद्धतीनं माप ठरवून असे पटापट धागे गुंडाळून घ्यायचे आणि दोरा एका बाजूला बांधून घ्यायचा. पांढरा दोरा बांधताना मात्र बरोबर मध्यभागी बांधून घ्यायचा, म्हणजे दोन्ही बाजूची टोकं एकसारखी उंचीवर राहतील आणि सगळे धागे समान करण्यासाठी जे कापावं लागतं तर ते कापणं म्हणजे स्क्रॅप कमी होईल. तर या पद्धतीनं मी आता हे धागे पांढऱ्या रंगाच्या धाग्यानं बांधून घेते. अशा प्रकारे धागा गुंडाळायचा असेल आणि पटापट आपल्याला भरपूर प्रमाणात करायचे असतील तर आपण इथे डायरीचा किंवा पुठ्ठ्याचा वापर करू शकतो. जेवढं आपल्याला माप अपेक्षित आहे तेवढ्या मापाप्रमाणे जर आपण डबा वगैरे बघितला तर संपूर्ण त्याचा घेराला गुंडाळून बघायचं आणि माप आपल्याला जेवढं हवं आहे त्या मापाप्रमाणे डबा, खोका, डायरी, पुस्तक अशी कुठलीही वस्तू घेऊन पटापट पटापट गुंडाळून आपण भरपूर प्रमाणात असे आपण गुच्छ बनवू शकतो. पुन्हा इथे मी तसंच माप दाखवतीये. हे एक वीतप्रमाणे माप कापून घेतलं, मगाशी दाखवायचं राहिलं होतं त्याप्रमाणे हे आता बघा की वेईंग स्केलला आपण या पद्धतीनं गुंडाळलं तर बरोबर ते माप येतं. तर इथे मी पुन्हा वेईंग स्केलला गुंडाळून दाखवणार आहे, आणखीन एक प्रकार दाखवणार आहे. हे या पद्धतीनं पटापट गुंडाळून घ्यायचे आणि त्यानंतर पांढऱ्या रंगाचा धागा बांधत असताना आणखीन एक सोपी आयडिया सांगते. इथे गुंडाळून घेतलेले धागे असे एकत्र करून घ्यायचे आणि त्यानंतर इथे जी गॅप आहे त्या गॅपमधून आता बघा आपला धागा सहजगत्या असा आरपार जात नाही.
जरासा वेळ आपण जास्त दिला तरीसुद्धा जात नाही. तर त्यासाठी ही अशा पद्धतीनं तुम्ही आयडिया करू शकता. म्हणजे एका बाजूला धागा धरायचा आणि दुसऱ्या बाजूने कत्री जराशी उघडायची आणि धागा खेचून घ्यायचा. पटकन येतो धागा, अजिबात वेळ लागत नाही. उलट आपल्याला आपली बोटं वापरून धागा आतमध्ये घालण्यासाठी खूप वेळ लागतो किंवा काही वेळा जमतच नाही. तर या पद्धतीनं बघा, तिकडे दोरा बांधल्यानंतर इकडे त्याचा मध्य बघायचा बरोबर आणि कट करून घ्यायचे हे धागे. अशा वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या रंगाचे गुच्छ बनवून घ्यायचे. डेकोरेशन करण्यासाठी आपण हे असे गुच्छ नुसतेसुद्धा वापरू शकतो. कुठेही टांगून ठेवता येतील. सेफ्टी पिन वगैरे लावून आपण हे असे टांगू शकतो किंवा हाच दोरा वर दोरीला वगैरे बांधू शकतो. परंतु हा गुच्छ आणखीन सुंदर दिसण्यासाठी यामध्ये या प्रकारची घंटी आपण जोडली तर ती खूपच छान दिसेल. मग आता ही घंटीसुद्धा बांधता येईल असे मी दोन प्रकार दाखवणार आहे. एक म्हणजे हा की ह्या घंटीला दोन बाजूला वरच्या साईडने भोकं असतात आणि मध्यभागी एक बांधण्यासाठी लूप असतो. तर काय करायचं, घंटीच्या आतल्या बाजूने दोन्ही टोकं वेगवेगळ्या भोकातून बाहेर काढायची. म्हणजे जो आपण सतरावा धागा ठेवला आहे कापून, तो धागा या पद्धतीनं आतल्या बाजूनं घंटीच्या बाहेर दोन्ही भोकातून काढायचा. म्हणजे काय होतं, खालच्या बाजूला हे असं लॉक तयार होतं. आता ही दोन्ही टोकं वरच्या साईडने आल्यामुळे वरच्या साईडलासुद्धा ही सेफ झालेली आहेत. नुसती गाठ मारली की ही दोरी टांगायला आपल्याला उपयोगी पडणार आहे. आणि खालच्या बाजूला जो आपला गोल तयार झालेला आहे त्याच्यातून हे सगळे धागे आपण जी मध्यभागी दोरा बांधला आहे तिथे या पद्धतीनं लावून घ्यायचे आणि घंटी खाली खेचून घ्यायची. तुम्हाला इथे घंटी नुसतीच ठेवायची असेल तर तशी ठेवूनही चालणार आहे किंवा या घंटीच्या वर गाठ मारायची दोऱ्याला, म्हणजे घंटी बाहेर येणार नाही किंवा लूज होणार नाही.
आता मी तुम्हाला दुसरा प्रकार दाखवते. त्यासाठी मी इथे वेगवेगळ्या रंगाचे गुच्छ करून घेतलेले आहेत आणि आता दुसऱ्या पद्धतीनं आपण कशी घंटी बांधू शकतो ते पण मी दाखवते. तुम्ही असे वेगवेगळ्या रंगांचे बनवून किंवा एकाच रंगाचे भरपूर बनवून काही तोरण वगैरे बनवू शकता. तर आता हे मी सतरावा धागा इथे सगळ्या रंगांचा ठेवलेला आहे. आणि आता घंटी कशी बांधायची, तर मी जसं मगाशी म्हटलं तसं लूप आहे आणि तिथेच दोन बाजूला भोकं आहेत. तर मगाशी आतल्या बाजूनं आपण दोरा बाहेर काढला आणि वरच्या साईडला आपण गाठ मारू शकतो. तर आता मी ही दुसरी पद्धत दाखवते की आपण वरच्या बाजूने आतमध्ये धागा घालायचा, दोन्ही बाजूने घालायची दोन्ही टोकं. आणि या पद्धतीनं मगाशी जसं दाखवलं जराशी कत्री उघडायची आणि धागा ओढून घ्यायचा या पद्धतीनं. आता काय झालं, वरच्या बाजूला पण इथे हा धागा लॉक झालेला आहे, त्यामुळे इथे वेगळी गाठ मारण्याची गरज नाही आहे. हा धागा घंटीच्या बाहेर निघणार नाही आता. आणि इथे ह्या धा दोन्ही टोकांना मात्र गाठ मारून घ्यायची, म्हणजे काय होईल, गाठ आपली खालच्या बाजूला म्हणजे घंटीच्या आतल्या बाजूला लपून राहील. आता ही जी गाठ आपण मारलेली आहे त्यातून हा जो गुच्छ आहे तो गुच्छ अर्धा बाहेर काढायचा आणि गाठ खालच्या बाजूला म्हणजे आतल्या बाजूला गुच्छाच्या आतल्या बाजूला घ्यायची, म्हणजे ती लपून राहील किंवा दिसणार नाही. या पद्धतीनं ही हँगिंग्स बनवणं खूप सोपं आहे. अशा प्रकारे हँगिंग बनवून आपण नुसतं हे टांगून ठेवलं तरी खूप छान दिसतं. इथे मी सिल्वर घंटी वापरली, तुम्ही गोल्डन घंटीसुद्धा वापरू शकता. गोल्डन आणि सिल्वर दोन्ही रंगाच्या येतात. आणि आपण याचं तोरण पण बनवू शकतो किंवा गणपतीसाठी माटवी बांधली जाते तर त्या माटवीलासुद्धा म्हणजे वरच्या बाजूला डेकोरेशनसाठी या प्रकारे आपण गुच्छ बांधू शकतो. मी यापूर्वी जे गणपती संबंधी फोटो व्हिडिओ अपलोड केलेले आहेत त्यामध्ये तुम्हाला हे गुच्छ किंवा हे लटकन बघायला मिळेल, तुम्ही बघितलेलंच असणार. तर या पद्धतीनं ही आपण सगळी लटकन करून घेऊया आणि त्यानंतर तुम्ही दाराच्या दोन्ही बाजूला दोन किंवा जसे आपण आकाशकंदील लावतो कुठेही टांगून ठेवतो, छोटे छोटे आकाशकंदील असतात ते, त्या पद्धतीनंच हे सुद्धा आपण कुठेही लटकन लावू शकतो आणि डेकोरेट करू शकतो. एकाच रंगाचे अनेक लावू शकतो किंवा विविध रंगांचे आपण लावू शकतो. दारावर आपण तोरण लावतो त्यावेळ ठिकाणीसुद्धा वेगवेगळ्या खिळ्याला हे एक एक लटकन आपण लावलं आणि संपूर्ण रांग तयार केली तर हे तोरणासारखं दिसेल, खूप छान दिसतं असं सुद्धा. तुम्हाला त्याचे काही फोटोज दाखवते म्हणजे तुमच्या हे लक्षात येईल. या पद्धतीनं आपण तोरण म्हणून सुद्धा याचा वापर करू शकतो किंवा सेल्फी पॉईंटसाठी हे आपण असे लटकन वापरू शकतो. बाप्पासाठी केलेल्या सजावटीमध्ये सुद्धा याचा आम्ही वापर केलेला आहे. तुम्ही ते व्हिडिओ बघितलेले असतीलच, नसतील तर आत्तासुद्धा तुम्ही बघून घ्या. तुम्हाला आवडत असेल तर यापेक्षासुद्धा लांबीनं जास्त असणारे असे लटकन तुम्ही बनवू शकता. तुम्हाला ही कल्पना आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर केलात तर बाकीच्यांना पण ही डिझाईन्स बघता येतील.